बालवडकर एक हजार. दोन कुस्त्या चालू झालेल्या आहेत, बसून घ्या आता सगळी फोटोग्राफर फिरताना. अत्यंत चुरशीच्या कुस्त्या आहेत. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत आपल्या गटात पराक्रम केलेला आहे दोन्ही पैलवांनी.
सर
बोला आता
हलगेवाले बापू एक मिनिट फक्त, पलीकडची कुस्ती सांगतोय. पलीकडं डोक्याचं इमानतळ केलेला निखिल कदम. प्रेक्षक मंडळी जरा कुस्ती बघा. ए बारकले गबास जरा. पलीकडं तुषार गोळे सर पंच आहेत. तो निखिल कदम उंचीनं थोडा बारीक दिसतोय. थांबा की जरा दोन मिनिटं फक्त. तो निखिल कदम ना महाराष्ट्र केसरीला आतापर्यंत अमोल भाऊ सहा सुवर्ण पदक, त्याच्या वजन गटामध्ये सहा सुवर्ण पदक सांगतोय. गल्ली बोळात नाही, महाराष्ट्र केसरीला आहे. आणि सूरज यादव तोही महाराष्ट्र चॅम्पियन. हा निखिल कदम शिवराम दादा तालमीला सराव करतो. महाराष्ट्र केसरी हिंद केसरी पैलवान अभिजित कटकेचा बट्टा. आणि सूरज यादव राष्ट्रीय कुस्ती संकुलन वडकीला सराव करतो, महेश गायकवाडांचा बट्टा. अमोल भैया बालवडकर यांचे चार हजार रुपये असं बक्षीस आहे दोन्ही कुस्त्या. ऍडव्होकेट पांडुरंग शेठ थोरवे या ठिकाणी उपस्थित होत आहेत. विश्वस्त जेजुरी देवस्थान आपलं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. बोला.
योगेश भाऊ बालवडकर हलगी वादक पाचशे.
संदीप भाऊ बालवडकर यांचे सुद्धा दोन हजार रुपये.
ही कुस्ती निवेदक प्रशांत भागवत आणि आमचे सहकारी मित्र गुरुवारी अंगेश्वर दायगोडे पाचशे.
याला वयानं मी बारीक आहे, मला गुरुवर्य काय करू नका, मी ज्ञान जरी.
अहो द्या वयाचं आणि उंचीचं काही नसतं. कुस्ती बघा, तो निखिल कदम उंचीला किती लहान आहे पण कीर्तिमाने केली त्या निखिल कदमना. राहू पिंपळगावचा पैलवान, एक गोष्ट लक्षात ठेवा, निकाल लावतोय तो निखिल कदम. अत्यंत प्रांजळपणाने सांगतो, मी पदकं मिळवली, परिस्थिती नाही त्या पोरग्याची एवढी मोठी, मला फार मोठं सहकार्य कुणी केलं असेल तर महाराष्ट्र केसरी हिंद केसरी अभिजित दादा कटकेनं केलेला. टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी. अभिजित कटके मागच्या सतरा ते अठरा दिवसांपूर्वी कुस्तीचा एक आधारवड आपल्यातून निघून गेलं. पैलवान चंद्रकांत तात्या कटके, अनेक गोरगरीब पैलवानला पोटाशी धरलेला आहे कटके परिवारानं. आवर्जून उल्लेख करावाच लागेल बालेवाडीच्या मैदानला. अनेक म्हणतोय मी, एक नाही अनेक.
पैलवान घेतलं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत घरी बोलून सत्कार करणार आणि फार मोठं आर्थिक सहकार्य करणार कटके परिवार वाघोलीचं. आज एक नंबरला कुस्ती ज्यांनी पुरस्कृत केलेली मान्य श्री अमोल भाऊ रतन शेठ बालवडकर हे कटके परिवाराचे जावई आहेत. हा एक उल्लेख करावाच लागेल. अमोल भैया बालवडकर यांच्याकडून निखिल कदमच्या कुस्तीला पाच हजाराचं बक्षीस.
सर आंतरराष्ट्रीय कुस्तीगीर एन I S कुस्ती कोच पैलवान अवधूत कोरडे यांचा सन्मान बालेवाडी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी होतोय.
बोला बोला.
सागर शेठ बालवडकर यांच्या शुभ हस्ते अवधूत कोरडे सरांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सागर बालवडकर यांचे एक हजार रुपये, पैलवान शिवराज बालवडकर यांचे एक हजार रुपये, राहुल दादा बालवडकर यांचे एक हजार रुपये, स्वराज भाऊ बालवडकर यांचे एक हजार रुपये, भारतीय जनता पार्टीचे नेते अमोलदादा बालवडकर यांचे सुद्धा एक हजार रुपये.
या हे बघा विशेष देणगी मान्य श्री, बोला बोला.
त्याचप्रमाणे सर सर त्याचप्रमाणे शिवरामदादा तालमीचे कुस्ती कोच एकेकाळचे प्रसिद्ध पहलवान विक्रम आनलाट यांचाही सन्मान या ठिकाणी होतो. विक्रम आपण आकडे द्यायचंय. सोमनाथ भाऊ बालवडकर यांच्या शुभ हस्ते तो सन्मान होईल.
हे बघा या मैदानासाठी या आखाड्यासाठी विशेष सहकार्य केलेला आहे माननीय श्री राहुल दादा उत्तम बालवडकर, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पुणे शहर यांच्यातर्फे क्रीडा नगरीसाठी अडीच लाखाची देणगी दिलेली राहुल दादांनी. त्याचबरोबर
अवधूत दादा कोरडे यांच्यासाठी पैलवान संग्राम बालवडकर यांचे दोन हजार रुपये.
वेताळ शेळके आणि पृथ्वीराज पाटील ही कुस्ती श्री जलेंद्र यादव बालवडकर कामगार नेते उद्योजक, श्री गणेश नंदकुमार बालवडकर उद्योजक यांनी अडीच लाखाची पुरस्कृत केलेली.
सर पुढची एक कुस्ती फक्त मी पुकारतोय. हर्षद पटाळे, हर्षद चला आखाड्यावरती या. ओ निखिल कदम विजय झाला. इट्टी एवढाच आहे का रे?